नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता इकडे तुम्ही बघू शकता गणेश पोळ आणि इकडे अण्णा. तर त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे आज पोळांच्या घरी पांजीचो उत्सव असता. दररोज 3 वर्षांनी पांजीचो उत्सव ह्यो साजरो केलो जाता आणि त्यासाठी जे काय पूर्वीपासूनची जी परंपरा त्या परंपरेप्रमाणे इथे पाणजी उत्सव ह्यो त्यांचो साजरो केलो जाता. आणि जी कुलदैवता त्यांची भवानी माता, तर त्यासाठी काही प्रसादासाठी वगैरे महाप्रसाद जो असता त्यासाठी बकऱ्याचा म्हणजे बळी वगैरे दिलो जाता. तर त्याप्रमाणे तिथे बकऱ्याचं वगैरे त्यांनी देवाचं हे करून बकऱ्याचं वगैरे त्यांनी बळी दिलेलो. आणि आता तो इथे तुम्ही बघू शकतास की कापून वगैरे झालेलो हा आणि आता इथे सुट्टी करूचा बकऱ्याचा मटण. आता हे सर्व काय पूर्वीपासून परंपरा त्याप्रमाणे करत चाललेले आहेत. तर आज पाणजी उत्सव आता सगळ्या जास्तीत जास्त मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा.
लाव धार आपल्या काय एका मूर्ती वाय झाला का झाला.
हे बाबा, तू व्हिडिओ शूटिंग कर झाले आणि वाटव तडे भांडतो आम्ही हे करतो ते झाले ह्याच्या बाजूक राहा नको तडे.
व्हायरल नाही नाही.
पान कसं बनवतात ते दाखवतोय ना. गावचा पान, गावचं. मुंबईची कशी ती याची पानं असतात काय ती कसली ती रे मुंबईची पानं खायची?
मुंबईची पानं आम्ही खाणार नाही.
ती बरोबर नाही, जाड ती. हो, इकडे तुम्ही बघू शकता जी पोळांची जी भवानी माता तिचा जे काय म्हणजे देवाची जी कामं असतात ती ते सुरुवात त्यांची झालेली आहे. आणि हे सगळं पोळ कुटुंब.
जरा कोणास करायचं आहे ते करा.
आता याची संपूर्ण माहिती तर मी एकदम परफेक्ट देऊ शकत नाही, कारण माका काय तेवढं माहीत नाही. पण त्यांची ही जोगवा मागायची वगैरे पद्धत आहे काहीतरी, तर ती 5 घरांमध्ये जाऊन जोगवा वगैरे मागतात वाटतं.
अशा फोटो काढ ना. अरे घेऊन असं फोटो काढ ना. अपडेट करू आपण स्टेटसला. अरे तिथे ठेव ना.
तिथे राहिले बघ इथे.
हा तिथे ठेव, त्या धाग्याच्या इथे ठेव.
खाली खाली गॅप मध्ये तसं टाक जास्त. नाही, इथे खबर.
इकडे बघा जेवणाचा इकडे प्रोग्राम चालू झालेलो आहे. इकडे खोबरा वगैरे सगळं कातून सगळी बायका होती, खोबरा वगैरे कातून झाला. आता इकडे वाटपासाठी कांद्याची भाजण चालवलो हा. ही आपली करवडे सुरतची आई. आता कांदो बाजूचा काम इथे चालू आहे. आणि ही काय आवाज भरपूर आहे हा. आणि ह्यो आमचो बाबा. हे टाकून दे, टाकते तिकडे. इकडे वाटाण्याची उसळ व्हेज लोकांसाठी, व्हेजसाठी ना, शाकाहारीसाठी वाटाण्याची उसळ केली जाणार. आणि 2 बकरे म्हणजे एकच जातो, पण दुसरं वारको, दुसरं वारको. माका वाटलं दुसरं एवढं असत की का. अरे तो फुगवूक नाही तो.
ब्राह्मण देवा माझ्या दुर्गादेवी महाराजा नाही प्रभू नाही करता. आज माझ्या या काळात मग पोळांच्या घराकडे तुझ्याकडे महाराजा उपाशी जो आलेला आहे महाराजा भेटीसाठी आज महाराजा उपाशी तुला तुला महाराजा पुढील कामगिरीसाठी मुलाबाळांना आले सर्वांना आशीर्वाद देण्याची ताकद दे आणि आपल्या बरं करून आपले कार्यक्रम पूर्ण करा. विठ्ठल विठ्ठल. बोला बोला जय भवानी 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 बोलत राहा रे.
ए स्वप्नील मागे धर पकड. एक एक कोणा खेळायचं फटाफट यावा, दुसऱ्या दुसरी खेळ हा.
काय नको काय नको.
ताट पकडा ताट.
जय भवानी जय भवानी.
जय भवानी जय शिवाजी. जय हो जय हो.
चला चला येऊ जाईल तेव्हा सगळ्यांच्या अंगारशी काट्या घेतलेल्यांच्या.
जवळ जवळ काट्या घेतल्या जवळ सगळ्यांनी यावा.
जा पुढे जा, पुढे जा.
आता आई कशाला पाहिजे बाबू, तिकडे उन्हात चालले तुझा
ओ पो भावाडेकरी वापरकरी सगळ्यांकडे या.
ते चार दोन तीन माणसं घ्या आतमध्ये. जाती झाली.
आम्ही या नाही करायचं.
हा. सगळा काढला ना खाली, सगळा काढला.
ते
इकडं. काय
पॉइंट पॉइंट.
ते घाल, हळद घाल, हळद घाल. ही बाटली कशी आणली तेलाची?
त्याला
तिकडे ठेव, तिकडे ठेवा. ए चौरंग ठेवला घाला नंतर थांबा ना.
ठेव, घालू दे, घालू दे.
ती जाणार पाया.
राहू दे पाय.
हॅलो. त्याचप्रमाणे आमच्या वाडीतील नाना पांचा या ठिकाणी आले आहेत, आमच्या या कार्यक्रमाला सहभागी झालेले आहेत, तरी त्यांचे सुद्धा आम्ही संतोष जगताप आपले आलेले आहे. आमचे ते जावई आहेत, पण आमच्या गणपती समाजाचे चांगले कार्यकर्ते आहेत, मुंबई मंडळाचे सेक्रेटरी आहेत.
भात तरी घे.
एक भात वगैरे.
येतो येतो.
कार्यक्रमासाठी 100 रुपये दिलेले आहेत, त्यांचे धन्यवाद, धन्यवाद. शाकाहारी शाकाहारी कोणाला जेवायचं असेल तर चंद्रकांत पोळ यांच्या घरी जायचं आहे.
आपल्या बाजूला.
अरे, नुसतं आमटी काय घालते?
मग काय वया?
दादा सांग, दादा सांग.
घाल तू टाके काताला.